एक तर राष्ट्रीय स्वयंसेवक संघ बरखास्त करावा किंवा बंच ऑफ थॉटची आणि मनुस्मृतीची पुन्हा एकदा होळी करावी आणि भारताचं संविधान स्वीकारावं. माणूस जात एकमेकांची एकमेकाला विचारायला लागलाय, आडनावं लावू नका अशा प्रकारचा शासन निर्णय काढावा लागतोय. किराणा दुकानात जात असताना आपल्या जातीच्याच माणसाच्या दुकानातून किराणा घ्या, आपल्या जातीच्याच माणसाकडून कपडे घ्या, आपल्या जातीचाच माणूस कीर्तनाला बोलवा. असा हा महाराष्ट्र धर्म नासवण्याचं काम. भारताची खूप मोठी कहाणी, अडाणी अंबानीचं नाव घ्यावं लागतं, हे बोलवल्याशिवाय मला राहत नाही असं नाही, कारण ती अपरिहार्यता आहे. कारण हा रायटिस्ट आणि कॅपिटलिस्ट हा जातीवादी लोकांचा आणि पुंजीपतींचा फास हा आता आपल्या गळ्याच्या अवतीभोवती आवळणं ही जी देण आहे ही राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची ही देण आहे. आणि त्यांना जो देश निर्माण करायचा होता तो देशाचं डिझाईन हे भलतीकडेच चाललंय, बॅलन्स आता काही राहायला तयार नाही. हे सरसंघचालकांनी हे मान्य करावं. आणि दसरा हे सीमोल्लंघन आहे, त्यांनी आता सीमा ओलांडून बाहेर यावं. एक तर राष्ट्रीय स्वयंसेवक संघ बरखास्त करावा किंवा बंच ऑफ थॉटची आणि मनुस्मृतीची पुन्हा एकदा होळी करावी आणि भारताचं संविधान स्वीकारावं. ही सविनय माझी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाला आपल्या माध्यमातून ही आजच्या या पत्रकार संघाच्या माझ्या भेटीत आणि मुलाखतीच्या दरम्यान हे त्यांना आव्हान आहे. काही दिवसापर्यंत राष्ट्रीय स्वयंसेवक संघात तिरंगा फडकत नव्हता. अलीकडे लाजक आजक अशा काही घटना घडल्या म्हणून फडकावा लागतोय, देर आहे दुरुस्त आहे त्याला सोडून देऊ. आता त्यांच्या मुख्यालयात रेशीमबागेत भारताचं संविधान नाही आहे, बंच ऑफ थॉट, आता मनुस्मृती आहे. आता ती काढून घ्या आणि भारताचं संविधान ठेवा.